मी सुरेश श्रावण धारणे, सहाय्यक शिक्षक, नागपूर इथे कार्यरत आहे. मागील 6 महिन्यांपासनं शिक्षण विभागात जो घोळ सुरू आहे, त्याबद्दल शिक्षकांच्या वेदना सांगण्यासाठी आज शिक्षण उपसंचालक नागपूर इथे आम्ही आज सर्व शिक्षक पाणी पाऊस असूनसुद्धा आपल्या शरीराची तळमळ बघता, कुटुंबाची वेदना बघता या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. यासाठी मागील 6 महिन्यापासनं शिक्षकांचे पगार का बरं बंद आहेत, त्यानंतर जो शालार्थ ID प्रकरण जे सुरू आहे याबद्दल चौकशी सुरू असताना ही चौकशी का बरं लवकरात लवकर संपत नाही आहे, यामध्ये काही अजून घोळ आहे का किंवा दुसरा अजून काही मार्ग आहे का? कारण 6 महिन्यापासून एखाद्या व्यक्तीचा पगार थांबवणं म्हणजे त्याच्या कुटुंबावर आघात करणं हा प्रामुख्याने सरकारचा घात आहे का? 6 महिन्यापासून वेतन बंद आहे. नागपूर विभागातील सर्व शिक्षकांचे पगार बंद असल्यामुळे हा वेतन, हा निधी सरकारने कुठं दुसरीकडे वळवलेला आहे का? आम्हाला आमच्या पगाराचा मोबदला, आमच्या कामाचा मोबदला सरकार का बरं देत नाही आहे, हे आमचं मागणं, हे आमचं दुखणं घेऊन आम्ही या शिक्षण संचालक या कार्यालयात आलेलो आहे. परंतु या ठिकाणी आज सोमवार असूनसुद्धा अधिकारी उपस्थित नाही आहे. ज्या अधिकाऱ्यांनी आमचे निवेदन घेतलेले आहे ते अधिकारी उत्तर द्यायला सक्षम नाही आहेत. तर आम्ही उत्तरं मागायचे कुणाला?
आता का जेव्हा इथून
त्यांनी आम्हाला उत्तर दिलेलं आहे की आज मॅडम उपस्थित नसल्यामुळे मी त्या प्रश्नांची उत्तरं देऊ शकत नाही. आमचे साधे साधे 3-4 प्रश्न आहेत की आमचं रखडलेलं वेतन का बरं बंद आहे, शालार्थ ID प्रकरणामध्ये जे कोणी अधिकारी दोषी असतील त्यांना तुम्ही अटक करून या मार्गाचा न्याय मोकळा करावा, एवढीच आमची मागणी आहे.
पहिले CP office बी गेलं तुम्ही?
आम्ही या अगोदर CP ऑफिसला पण निवेदन दिलेलं आहे. त्यांनी ज्या मॅडम होत्या त्यांचं ट्रान्सफर केलेलं आहे. त्यानंतर पुन्हा चौकशी डबल झालेली आहे. चौकशीमधून काय साध्य झालेलं आहे याचा अहवाल अजूनपर्यंत आलेला नाही आहे.
आता इथून मोर्चा कुठे चालला तुमचा?
यानंतर हा मोर्चा जाईल वेतन अधीक्षक प्राथमिक विभाग, त्यानंतर जाणार आहे शिक्षण अधिकारी प्राथमिक विभाग आणि त्यानंतर हे सर्व मार्ग आम्ही उपस्थित करण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालय नागपूर या ठिकाणी जाणार आहोत.
CMला भेटला तुम्ही? CM पाशी?
नाही सर, तिथपर्यंत आम्ही अजूनपर्यंत पोहोचलेलो नाही आहेत.
कमी किती शिक्षक आले आहेत?
जवळपास आज 150 ते 200 शिक्षक या ठिकाणी उपस्थित आहे. समजा या महिन्यात जर आमचे पगार सुरू नाही झाले तर यापुढील संविधान चौक नागपूर येथे धरणे आंदोलनाचा इशारा शिक्षक एकजुटीच्या माध्यमातून मी आज सरकारला देत आहे.
आम्ही जे आमची शालार्थ वगैरे आहे किंवा जे आमची शैक्षणिक पात्रता आहे ते पूर्ण करून इथे आलेलो आहोत. जे पण बोगस असं नाव आम्हाला दिलेलं आहे ते आम्ही बोगस नाही. आमची सर्वांची इथेच आत्ताच चौकशी करण्यात यावी. आम्ही सर्व सक्षम आहोत. आमची चौकशी जर झाली आणि आमच्यात जर त्रुटी वाटली तुम्हाला तर आम्हाला जे पण शिक्षा असेल ते देण्यात यावी. आणि जर बोगस आमचे जवळजवळ सर 5 महिन्यापासून किंवा 6 महिन्यापासून पेमेंट झालेले नाहीत.
किती दिवसापासून पेमेंट?
प्रत्येकाचा परिवार आहे, प्रत्येकाचा हप्ता म्हणजे EMI वगैरे आहेत, घर परिवार आहे. आम्ही आमचं घर कसं चालवायचं? आज आमचे कोणाचे मिस्टर वगैरे काम करत नाही, त्यांनी चला शिक्षक वगैरे आहे, आपली जी एक बाई आहे, आम्हाला आमच्या मिस्टरांनी किंवा आमच्या घरच्यांनी इथपर्यंत पोहोचवलेलं आहे. आमचा परिवार आम्ही कसं चालवायचं, EMI कसे द्यायची आणि घर कसं चालवायचं आम्ही?
काही आंदोलन करण्याला तुमच्या मागणी पुरी नाही झाली तर?
नाही, आम्ही म्हणजे दोन चार ठिकाणी आंदोलन वगैरे केलं नाही, फक्त आम्ही एक निवेदन वगैरे दिलेलं आहे. पण जसं सरांनी सांगितलं की यापुढे जर झालं नाही तर आंदोलनाचा इशारा जो दिलेला आहे, आम्ही सर्व सर्व महिला शिक्षिका आणि सर्व पुरुष शिक्षक त्या आंदोलनामध्ये सहभागी होणार आणि आमच्या मागण्या शासनाने त्वरित पूर्ण कराव्या अशी नम्र विनंती आहे.